मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपून काढलं आहे. छत्रपती संभाजीनगर, वाशीम, परभणी, नांदेडसह जालना, हिंगोली, बीड, धाराशिवमध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. यवतमाळ जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. उमरखेड तालुक्यातल्या मार्लेगाव इथे असलेल्या कयाधू नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा पूल पोलिसांनी वाहतुकीसाठी बंद केला आहे.
माय माईक कट कर थोडं. थोडं
परभणी जिल्ह्यात बावन्न मंडळांपैकी पन्नास मंडळात पासष्ट ते तीनशे मिलीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने इथे अतिवृष्टी होऊन पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. कारपरा नदीला पूर आल्याने जिंतूर तालुक्यातल्या अनेक गावांना पुराचा वेढा बसला आहे. त्यामुळे चाळीस गावातल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. भारतीय लष्कराची तुकडी इथे बचाव कार्यासाठी दाखल झाली आहे. जालना जिल्ह्यातील मंठा परतूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. जिल्ह्यातील सव्वीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून जिल्ह्यातील सर्व प्रकल्पातून पाणी सोडलं जात आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे विष्णुपुरी धरणाचे चौदा दरवाजे उघडण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातल्या हतनूर धरणाच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत आहे. धरणाचे अठरा दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहेत. धाराशिव इथे गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे जिल्ह्यातील काही गावांचा संपर्क तुटला आहे.